बोलतात गरजेचं आहे आणि आजपर्यंत लक्षात ठेवा ज्या गोष्टीची कष्टकार लोकांना शेतकऱ्यांना जो आपल्या शेतकरी बांधवांना मी शेतकरी वर्गातलाच आहे ज्या भाषेची गरज आहे ती भाषा तुम्हाला येणं गरजेचं आहे ही भाषा तुम्हाला जर शिकला तुम्हाला जर बोलायला आली समजली तर तुम्ही स्वतःच आणावर स्वत मार्केटमध्ये नेऊन विकू शकता ह्या भाषेचं नॉलेज ह्या भाषेचं नॉलेज ज्ञान माहिती तुम्हाला नसेल तर तुम्हाला मार्केटमध्ये तुमच्या शेळ्या मेंढ्या गाई मशी बैल यांची खरेदी विक्री करण्यासाठी कमिशन एजंटची गरज पडते बरोबर बर ना कमिशन एजंट फुकट काम करतो का हां नाही करत आहे म्हणून आपल्याला ही भाषा ही नगरणीचं आहे आणि ही भाषा अशा स्वरूपाची आहे शंभर रुपयाला शिकारा मानतात पाचशे रुपयाला कपडा मानतात हजार रुपयाला ठोकर म्हणतात दोन हजारला डुबरा म्हणतात तीन हजारला धला म्हणतात चार हजारला नाकी म्हणतात पाच हजारला कप किंवा खम्मस म्हणतात सहा हजारला सबई म्हणतात सात हजारला उन्हा बट म्हणतात आठ हजारला बट म्हणतात नऊ हजारला उनी म्हणतात दहा हजारला गड्डी म्हणतात अकरा हजारला एकतर म्हणतात बारा हजारला जोड म्हणतात तेरा हजारला गिरी असर म्हणतात चौदा हजारला गाखा म्हणतात पंधरा हजारला गिरीपंजी म्हणतात वीस हजारला सुती म्हणतात पंचवीस हजारला कुपसुती म्हणतात तीस हजारला मेटा म्हणतात पस्तीस हजारला कपावणी म्हणतात चाळीस हजारला नाती म्हणतात पंचाळीस हजारला साडे साडेनाकी म्हणतात पन्नास हजारला ऐवज म्हणतात पंचावन्न हजारला साडेऐवज म्हणतात साठ हजारला सभयी म्हणतात पासष्ट हजारला साडे सबई म्हणतात सत्तर हजारला उन्हापट म्हणतात पंच्याहत्तर हजारला साडे उन्हपट म्हणतात ऐंशी हजारला पट म्हणतात पंच्याऐंशी हजारला साडेपट म्हणतात नव्वद हजारला उडी म्हणतात पंच्याण्णव हजारला साडेउणी म्हणतात आणि लाखाला पेटी किंवा बंडल म्हणतात